Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण पाहणार आहोत टम्म फुगणारी आणि तेल अजिबात न पिणारी पुरी. खास जेवणासाठी ही पुरी अगदी बरोबर आहे. त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. हे या वाटीने 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 2 चमचे हा बारीक रवा घेतलेला आहे. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. चवीनुसार मीठ घालते, ते आपण एकत्र करून घेऊया आणि ते आता मळायला सुरुवात करूया. थोडं थोडं पाणी टाकून मळायचं, एकदम मळायचं नाही, कारण का पुरीला कणिक ही घट्ट लागते. आपली कणिक मळून झालेली आहे, बघा अशी मळलेली आहे घट्ट. रवा भिजण्यासाठी आपण ह्याला 10 मिनिटं झाकून ठेवून देऊया. पीठ छान मुरलेलं आहे. आपण आता पुऱ्या करायला घेऊया. इकडे मी तेल तापत ठेवलेलं आहे. पुऱ्याला कधी पीठ लावायचं नाही, नाहीतर मग ते सगळं तेलामध्ये साठतं. पीठ न लावता मी अशा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, मध्यम ठेवलेल्या आहेत. तेल तापलेलं आहे, त्यात आपण तळून घेऊया. पुरी एकदाच तळायची एका बाजूने, लगेच काढायची. सारखी पुरी हलवायची नाही तळताना. आपल्या पुऱ्या अशा टम्म फुगलेल्या आहेत. पुऱ्यांबरोबर खाण्यासाठी श्रीखंड ठेवलेला आहे. सर्वांनी श्रीखंड पुरी खायला या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.